दहा वर्षात मोदींनी राज्यघटना बदलली नाही, Ramdas Athawale आणि Ajit Pawar आंनी संयुक्त ही भूमिका मांडलेली आहे. शिवाजी पार्क येथील सभेतून ही भूमिका मांडली आहे.
दहा वर्षामध्ये देशाच्या पंतप्रधानांनी कधी उलट संविधान दिन साजरा करायला सुरुवात केली आणि अशा पद्धतीनं त्यांनी साजरा करत असताना संविधान बदलण्याची भाषा हे सगळेजण करतायत, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि ते पवित्र काम तुमच्या प्रत्येकाच्या मतामध्ये आपण वीस तारखेला सकाळी सात वाजता जाऊन जर मतदान केलं तर यांना जशास तसं उत्तर आपल्याला देता येईल आणि विरोधकांना विरोधकांची जागा त्या ठिकाणी दाखवता येईल.
बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान धोक्यात आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान अजिबात धोक्यात नाही. महाविकास आघाडी वालो तुम्ही खोक्यात आहात. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कोणी बदलू शकत नाही. कुणाच्या बापाचा बाप आला तरी बाबासाहेबांचं संविधान कोणीच बदलू शकत नाही.